सेवा भारतीच्या वतीने उत्तर सोलापूर तालुक्यातील शिवणी गावात स्वच्छता मोहीम आणि धान्याचे किट वाटप. या बातमीचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
नुकत्याच झालेल्या अतिवृष्टीमुळे Solapur जिल्ह्याचं प्रचंड नुकसान झालं. उत्तर सोलापूर तालुक्यातील शिवणी या गावात शाळा आणि गावाचं अतोनात नुकसान झाल्यामुळे सेवा भारतीच्या वतीनं शिवणी या गावात स्वच्छता मोहीम आणि धान्याचे किट वाटप करण्यात आले असं राजेश पवार यांनी सांगितलंय. नुकत्याच झालेल्या अतिवृष्टीमुळे शिवणी गावात आणि शाळेत साचलेला गाळ काढण्यात आला, परिसर स्वच्छ करण्यात आला आणि लोकांना राहता यावं यासाठी सेवा भारतीच्या वतीनं स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. त्यांच्यासोबत सेवा सदन शाळेच्या 60 मुलींनी देखील मिळून गाव आणि शाळा स्वच्छ करून दिली आहे.
मी बाबूलाल वर्मा, सेवा भारती Solapur जिल्ह्याचं सचिव असं माझ्याकडे दायित्व आहे आणि राजेशजी पवार हे आमचे अध्यक्ष आहेत. सोलापुरातून सकाळी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची एक टीम 80 लोकांना घेऊन इथं साफसफाईसाठी शिवणी या गावात आली. त्यांच्यासोबत 60 मुली, सेवा सदनच्या मुली, त्यासुद्धा सोबतीला आल्या आणि पूर्ण ही शाळा आपली शिवणीची ही शाळा पूर्ण स्वच्छ करून दिली त्यांना. भयंकर चिखल होतं, वेगळीच परिस्थिती होती आणि आतून कुपट वास येत होता. सगळ्यांनी इतकं मेहनतीनं ते केले. खूप खूप सगळ्यांना धन्यवाद.
यावेळी गरजू लोकांना धान्याचे किट आणि संसार उपयोगी वस्तू देण्यात आल्या. यावेळी बाबूलाल वर्मा, जिल्हा संघचालक सुनील इंगळे, शिवानंद कल्लूरकर आदी उपस्थित होते. यावेळी गावातील अनेक नागरिकांनी सेवा भारतीच्या कार्याबद्दल समाधान व्यक्त केलं आहे.
मी शिवनी जिल्हा परिषद शाळा उत्तर सोलापूरचे मुख्याध्यापक मल्लाव सर बोलतोय. ह्या वर्षीच्या आलेल्या महापुरामुळे आपल्या गावचं आणि शाळेचं होत्याचं नव्हतं झालं होतं. सुमारे जवळजवळ 10 ते 12 दिवस या ठिकाणी मी ज्या ठिकाणी उभारलो आहे जवळजवळ 10 ते 12 फुटे तर पाणी होतं आणि गाव आणि शाळा ही पूर्णपणे महापुरामुळे वेढून गेली होती.
आणि ज्यावेळेस पाणी उतरलं आणि या ठिकाणी आलो की हे शाळा बघून अतिशय खरं तर रडू कोसळलं. ही शाळा कशी स्वच्छ करायची आणि पुन्हा ह्या शाळेचा संसार नव्यानं कसा उभा करायचा हा खूप मोठा प्रश्न आमच्यासमोर उभा होता. आणि त्यातच दिलासा आम्हाला RSS संघटना, राष्ट्रीय स्वयंसेवक संघटना याचा दिलासा मिळाला आणि त्यांचे अध्यक्ष यांनी संपर्क मला साधला. त्यांनी खूप मोठा आधार दिला आणि लगेच त्यांनी त्यांची स्वतःची संपूर्ण टीम आणि सेवा सदन शाळेच्या ज्या मुली, जवळजवळ 75 मुली माझ्या माहितीनुसार या ठिकाणी सकाळी आले होते आणि जवळ 25 ते 30 लोकांची टीम या ठिकाणी, सुमारे 100 लोकांची सर्व मिळून ही टीम या ठिकाणी आली आणि सर्व पाहिलं आणि आम्हाला आधार मिळाला. या ठिकाणी सकाळी पाहिलं तर यामध्ये जवळ अर्धा ते पाऊण फूट इतका गाळ होता. संपूर्ण वर्ग, सगळं सामान सगळं इकडे इकडे विखुरलेलं होतं आणि सर्व टीम सकाळी बरोबर 10 वाजता कामाला लागली. खरं तर 10 ते जवळजवळ मगापर्यंत 5 वाजेपर्यंत सुमारे 7 ते 8 तास ही टीम न थांबता न थकता अतिशय नव्या जोमानं हे काम करत होते. मुलींचा उत्साह आणि सगळा जे टीमचा उत्साह अतिशय मोठा होता आणि हे सर्व आम्ही बघून त्यांनाही आम्ही स्वतः थकलो होतो, परंतु त्या काय मुली थकत नव्हत्या आणि संपूर्ण तुमची टीम काय थकत नव्हती आणि मोठ्या मनानं हे सगळं स्वच्छ काम त्यांनी केलेलं आहे. शाळेचं अचानकपणे आम्हाला काय करता आलं नाही. ज्यावेळेस 22 सप्टेंबर होती 2025ची आणि त्यावेळेस मला मेसेज आला की माझं गाव तेरे मूळचं जवळचंच असल्यामुळे, मी जवळ असल्यामुळं मी लगेच तिथं दुपारी 2 वाजता आलो आणि आमच्या भातवाल्या ताई, आमच्या मावशी ह्या ठिकाणी मला त्यांनी मदत केली आणि ऑफिसमधलं सगळं सामान त्यांच्या मदतीनं आम्ही काढलो. जे रेकॉर्ड मेन 1 नंबर असतं, ते दाखले बुक असतं, ते संपूर्ण सामान काढलं आणि पाणी हे जोरात खूप वाढत होतं. आम्ही खूप घाबरून गेलो होतो, पण त्याच वेगानं पाणी वाढत होतं आणि त्याच वेगानं आम्ही आमचं सामान काढत होतो. पण बाकीच्या 4-5 रूममध्ये सलग 7 वर्ग आहेत. ही शाळा आमची पहिली 7वीपर्यंत शाळा आहे. हे सामान आम्हाला काढता आलं नाही. मुळात या शाळेचं नाव आहे जिल्हा परिषद डिजिटल शाळा. शिक्षकांचं दप्तर होतं किंवा विद्यार्थ्यांचं दप्तर होतं, बॅगा म्हणा किंवा पुस्तकं, वह्या हे संपूर्णपणे त्यामध्ये पाण्यामध्ये गेल्या आणि संपूर्ण भिजून गेलेले आहेत. सध्या गेल्या जवळजवळ 10 दिवस ही शाळा आमच्या अधिकाऱ्याच्या म्हणण्यानुसार आम्ही बंदच ठेवलेली आहे आणि जोपर्यंत हे सगळं बस्तान स्वच्छ होत नाही तोपर्यंत शाळा आम्हाला ओपन करायला अधिकार आणखी दिलेले नाहीत.
आमच्या गावाला पूर आला होता आणि बरेच लोकांनी मदत केली स्वच्छतेसाठी. आज सगळ्याची RSSचे लोक आले होते, त्यांचे पण आधी पहिला माझ्यावरतून धन्यवाद. म्हणजे आमच्या गावासाठी एवढी स्वच्छतेसाठी त्यांनी तिथून इथंपर्यंत आले. आणि माझं तर अवतार हे बघितलं तर मी माझ्या स्वतःचं घर माझे मिस्टर नसताना मी एकटी काढले, त्यामुळे माझी अवस्था ही अशीच असणार आहे. काय ग्रामपंचायत सगळ्याचं त्यांनी करू लागले, पण मला पण सगळ्याचं सहकार्य मिळालं आणि काय आम्हाला काय धान्यही देते, त्यांचं खरंच मी मनापासून आभारी आहे.
मी सुवर्ण आनंदराव गुंड, शिवनी अंगणवाडी सेविका.
माझी शाळा एवढी खराब झाली होती की अक्षरशः माझ्या शाळेमध्ये जवळजवळ 2 फूट तरी असं गाळ होता आणि RSSची टीम आली आणि त्यांनी, मी तर काल बघितलं बघितलं मला वाटत होतं की मी आता ही शाळा कशी स्वच्छ करू, मला काही कळतच नव्हतं. पण त्याच इंगळे सर आले आणि म्हणाले तुम्ही काही काळजी करू नका की आम्ही सगळी शाळा तुमची स्वच्छ करून देतो. आणि सकाळी 10 वाजता त्यांची टीम आली आणि त्यांनी एवढी शाळा मस्त करून दिली की मग आम्ही त्यांचे खूप खूप आभारी आहोत, त्यांचे खूप मनापासून आभारी, आम्ही त्यांचे खूप ऋणी आहोत त्यांचे. आणि त्यानंतर त्यांनी सर पूरग्रस्तांना किट वाटप केले, त्यांचे पण आम्ही खूप आभारी आहोत.
मला काय घरदार शेत काय गुरं ढोरं काही नाही, नुसतं खुरपण मजुरी करून खाता. गहू गेली, ज्वारी गेली, ते दिवाना गेला, फ्रीज गेलं, समजा गेलं घरात. आम्ही जीव बचवून गेलो, दिलीपानाच्या कॉलेजवर राहिलो 10-12 दिवस.
शेळगीतील महेश थोबडे नगरात लॉर्ड्स डेव्हलपर घेऊन येत आहेत शिवयोगी रेसिडेन्सी. वास्तुशास्त्रानुसार गृहनिर्माण आणि राहण्याचं संपूर्ण समाधान. 2 BHK premier luxurious flats. संपर्क मोहन सचदेव, मोबाईल 7020097987. Nitesh Sachdev, mobile 8888006692. Builders and developers, Lords Developers. पत्ता शिवयोगी रेसिडेन्सी, प्लॉट नंबर 4 आणि 5, महेश थोबडे नगर, शेळगी, Solapur.